काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांचं महानिर्वाण भाऊसाहेबांनी मोठ्या धीराने पार पाडलं खरं, पण इथून पुढेच खरा कठीण प्रसंग होता. आजपर्यंत त्यांना कायम श्री महाराजांचा समर्थ आधार होता, आता तो नव्हता आणि इतक्या दिवसांची श्री महाराजांच्या सहवासाची सवय, त्यामुळे भाऊसाहेबांना श्री महाराजांचा विरह अगदी असह्य झाला. त्यांच्या सहवासासाठीच गोंदवल्यात राहिलेल्या भाऊसाहेबांना श्री महाराजांशिवाय गोंदवल्याची कल्पनाही करवत नव्हती. मनात शोक मावत नव्हता, पण वयाचं ज्येष्ठत्व, भिडस्त स्वभाव आणि भोवतालच्या माणसांचा शोक यामुळे भाऊसाहेब कुणापुढे आपला शोक प्रगट करू शकत नव्हते, रडू शकत नव्हते. ह्या साऱ्याचा ताण त्यांच्या मनावर फार परिणाम करू लागला. त्यांच्या जीवाला चटका बसला, मन बेचैन झाले, झोप नाहीशी झाली. सगळं भोवतालचं आणि आपलं जीवन भकास भासू लागलं. रात्र रात्र ते तळमळत असत. आपल्या प्रिय भक्ताची अशी अवस्था त्या दयासिंधूला कशी पाहवणार? श्री महाराजांचे मन द्रवले. एका रात्री भाऊसाहेबांचा डोळा लागल्यावर श्री महाराज त्यांच्यापुढे प्रत्यक्ष उभे राहिले आणि म्हणाले, भाऊसाहेब, मी इथेच आहे, कुठे गेलो नाही. मी तुम्हाला केव्हाही भेटू शकेन. श्री महाराजांचा शब्द म्हणजे भाऊसाहेबांचे सर्वस्व. तेवढ्याने भाऊसाहेबांचे समाधान झाले, मन शांत झाले. पुढे अनेक वेळा भाऊसाहेबांना सांगितल्यानुसार श्री महाराज भाऊसाहेबांना भेटत असत. श्री महाराजांच्या सांगण्यानुसार 12 वर्षे गोंदवल्यात राहण्याचे भाऊसाहेबांनी ठरविलेच होते. त्यामुळे 1925 सालापर्यंत भाऊसाहेब गोंदवल्यातच राहिले. कोणत्याही कारणास्तव इतर कुठेही राहणे त्यांना मान्य नव्हते. सुरुवातीचं एक वर्ष तर तिथला पुष्कळसा कारभार भाऊसाहेबच सांभाळीत. पुढे पंच ती व्यवस्था पाहू लागले, तरीसुद्धा भाऊसाहेब तिथे कायमचे असल्याने गोरगरीब वेळेला भाऊसाहेबांकडेच येत असत.
1918 साली गोंदवल्यात इन्फ्लुएन्झाची जोराची साथ आली. प्रत्येक घरी एक माणूस आजारी पडला. तेव्हा गोरगरीब भाऊसाहेबांकडे येऊन औषध मागू लागले. रोग तसा नवीनच असल्याने कुणालाच त्याचे औषध माहीत नव्हते. भाऊसाहेबांनाही काय करावे काही सुचेना. पण अशावेळी काय करायचे ते त्यांना माहीत होते. त्यांनी श्रीमहाराजांची प्रार्थना केली. श्रीमहाराज त्यांना भेटले आणि म्हणाले, भाऊसाहेब, चिंता करण्याचे काही कारण नाही. मी करीत असे तसे करावे. ज्याला ताप आला असेल त्याला सुंठीची लापशी द्यावी. ती ज्याला मिळेल तो बरा होईल. मग काय, भाऊसाहेबांनी मोठ्या पातेल्यात सुंठीची लापशी तयार करून त्यात श्रीमहाराजांच्या पादुकांचे तीर्थ घातले आणि लोकांना ती औषध म्हणून देण्यास सुरुवात केली. योगायोग असा की ती ज्याला मिळाली तो बरा झाला. श्रीमहाराजांची सत्ता श्रीमहाराजांच्या निर्वाणानंतरही तशीच कायम होती याची साक्ष सर्वांना मिळाली. अर्थात भाऊसाहेबांना याविषयी कधीच शंका नव्हती. श्रीमहाराजांची समाधी ही भाऊसाहेबांना प्रत्यक्ष श्रीमहाराजरूपच होती याची पुरती साक्ष एका प्रसंगात स्पष्ट दिसते. श्रीमहाराजांची समाधी तळघरात असल्याने तेथील समाधी धुण्याचे पाणी वगैरेचा निचरा होण्यासाठी काही सोय नव्हती. समाधीच्या खालून काम चालू असताना समाधीपासून माणगंगेपर्यंत एक नळी जमिनीखालून टाकून घ्यावी अशी मौलिक सूचना भाऊसाहेबांनी केली होती, परंतु तेथे व्यवस्था पाहणाऱ्यांनी त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले. इतकेच नाही तर ह्यातले भाऊसाहेबांना काय कळतंय अशी टीकाही केली. खरे तर भाऊसाहेब इंजिनियर आणि संपूर्ण हयात त्यातच घालविलेले. परंतु भाऊसाहेब शांत राहिले. कुणीतरी त्यांना आपण असे शांत कसे? असं विचारल्यावर भाऊसाहेब म्हणाले, ते ज्यावेळी तसे म्हणाले तेव्हा ते समाधीपाशीच होते ना, म्हणजे महाराजांनी ते ऐकलेच असले पाहिजे. तेव्हा महाराज पुढचं बघतील, आपण कशाला त्यात लक्ष घालायचे. भाऊसाहेबांचं हे असं होतं. समाधी म्हणजे प्रत्यक्ष श्री महाराजांचं अस्तित्वच आणि याबद्दल किंचितही संशय त्यांच्या मनात नसे. असो. साधकहो, परमपूज्य भाऊसाहेबांच्या डोळ्यात मोतीबिंदू झाले. त्याचे ऑपरेशन करणे भाग होते. परंतु श्री महाराजांनी त्यांना 12 वर्षे गोंदवल्यात राहायला सांगितले होते आणि श्री महाराजांचा शब्द म्हणजे भाऊसाहेबांचा प्राण. तो ओलांडून ते जाणार कसे? परंतु श्री महाराजांनी त्यांना ऑपरेशन करून घेण्यास कसे तयार केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.